हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपले या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स आपल्या चॅनलवरती पाहत राहा. चला तर मग आपण आपल्या एपिसोडला सुरुवात करूयात. सिद्धू जो आहे तो आता भावनाच्या आईबाबांना बोलत असतो की मी आता तुम्हाला अशी सात वचन देणार आहेत जी वचनं मी आयुष्यभर निभावणार आहे. तर आता हे ऐकल्यानंतर लक्ष्मी त्याच्याकडे एकटक पाहतच राहते. त्यावेळी आता हा जो सिद्धू आहे तो बोलू लागतो की काकू काका, मी सगळ्यात पहिलं वचन घेतोय, मी भावना मॅडमसोबत कधीही एकनिष्ठ राहील आणि कधीही इथून पुढे त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. सिद्धू आता एक एक वचन सांगत राहतो. त्याचनंतर त्यांची आयुष्यभर साथ देईल आणि जेव्हा संकट येईल त्यावेळी मात्र मी त्यांचा हात सोडणार नाही. जसं तुम्ही दोघांनी एकमेकांना साथ दिली, जशी काकांची नोकरी गेली होती त्यावेळी काकू तुम्ही काकांची साथ सोडली नाही, तसंच मीही त्यांची साथ कधीच सोडणार नाही. सिद्धू पुढे बोलतो, जसं भावना मॅडमला तुमच्या घरी स्वातंत्र्य आहे तसंच माझ्या घरी सुद्धा त्यांना स्वातंत्र्य मिळेल असं सिद्धू त्या त्यांना बोलत असतो. त्याचवेळी आता बाबा उठतात आणि सिद्धूला मिठी मारतात, कारण सिद्धूचे जे काही वचन आहे ते ऐकून बाबा आता खूप इमोशनल होतात आणि सिद्धूला मिठी मारतात. त्यानंतर तर इकडे पूर्वी जी आहे ती आजीकडे आलेली आहे आणि आजीला म्हणत असते की तुमच्या सगळ्यांसमोर सिद्धूने मला हाताला धरून घराबाहेर काढलं आणि तुम्ही कुणीच काही बोलले नाहीत. तर त्यावेळी आजी म्हणत असते की हे बघ पूर्वी, काहीही झालं तरी या घरची सून तूच होणार आहे. त्यानंतर आता तेवढ्या तिथे संपतराव येतात आणि संपतराव पूर्वीला म्हणतात की पूर्वी मला आईशी जरासे बोलायचं आहे, त्यामुळे तू जरा वेळ बाहेर जा. त्याचनंतर आता पूर्वी जी आहे ती रूमच्या बाहेरच असते. तर संपतराव आईला म्हणत असतात की हे बघ आई, काहीही झालं तरी आपल्या घरची सून आता आपल्याला भावनालाच कर करून घ्यावं लागणार आहे, कारण मी साहेबांना शब्द दिला आहे. तर आता हे ऐकल्यानंतर पूर्वी जी आहे ती दरवाजाच्या पाठीमागे यांचं बोलणं ऐकत असते. त्यावेळी पूर्वी जी आहे ती दरवाजा उघडते आणि आतमध्ये येते आणि काकांना म्हणते की काका प्लीज, माझं सिद्धूवरती खूप प्रेम आहे, प्लीज माझ्या मला आणि सिद्धूला बाजूला करू नका, भावनाशी त्याचं लग्न ठरवू नका. हात जोडून ती त्यांच्या पाया पडून आता इथे ती माफी मागत असते. त्यावेळी आता संपतराव पूर्वीला उठवतो आणि म्हणतो की हे बघ पूर्वी बाळा, मला जरा विचार करायला वेळ दे असं म्हणत आता संपतराव गाडे पाटील तिथून निघून जातात. आणि त्याचनंतर आता आजी जी आहे ती पूर्वीची तारीफ करू लागते, म्हणते की आज खूप चांगलं काम केले आणि हे जे काही अश्रू आलेत ना ते वाया जाता कामा नये, तुझं आणि सिद्धूचंच लग्न व्हायला हवं. त्यावेळी पूर्वी जी आहे ती आजीला म्हणत असते की हे खोटे अश्रू नाही आहेत, मी खरंच सिद्धूच्या प्रेमात आहे. त्यानंतर ते इकडे आरती आणि वीणा दोघीही जणी विचार करत असतात की भावनाताईचं लग्न असून सुद्धा आपल्या घरात काहीच आनंद उत्साह नाहीये. आरती म्हणते वीणाताई चला आपणच काहीतरी करू जेणेकरून आपल्या घरात आनंद येईल. त्यानंतर आता इकडे सिद्धू आणि बाकीचे सगळेजणच म्हणजे लक्ष्मी आणि भावनाचे बाबा जे बसलेले असतात त्यावेळी आनंदी तिथे येते भावनाला घेऊन.
आणि आनंदीला हे सगळं भावनाच्या बाबांनी सांगितलेलं असतं, म्हणूनच आनंदी भावनाला इथे घेऊन आलेली आहे. त्यानंतर सिद्धूला आठवतं की ज्यावेळी तो बोलत असतो की भावना मॅडम येतील की नाही असं करत असतो, त्यावेळी भावना मॅडम येतील असं आलं होतं आणि फायनली भावना मॅडम इथे आल्या. तर आता आनंदी इथे आजोबांच्या कानामध्ये म्हणते, मला ना आजोबा आईस्क्रीम खावंसं वाटतंय, तर प्लीज तुम्ही मला आईस्क्रीम द्याल? तर आता बाबा म्हणतात की ठीक आहे आनंदी, तुला आईस्क्रीम हवं आहे ना, चल आपण आईस्क्रीम खाऊयात असं म्हणत बाबा लक्ष्मीला आणि आनंदीला घेतात आणि तिथून दोघेही जण जातात. त्यावेळी आता राहिले फक्त सिद्धू आणि भाव आणि हेच बाबांना हवं होतं की सिद्धू आणि भावनांनी एकत्र बोललं पाहिजे. त्यानंतर आता इथे आरती जी आहे ती कोण आणण्यासाठी मेहंदीचे बाहेर आलेली असते. सिद्धूच्या मित्रांनी आरतीला बाहेर पाहिलेलं आहे आणि त्यांना विचारलं आहे की इथे कुठे, तर त्यावेळी आरती म्हणते की आमच्या घरी भावनाताईच्या मेहंदीचा कार्यक्रम आहे, तुमच्या घरी काही चाललं नाही आहे का? त्यावेळी आता इथे सिद्धूच्या मित्रांच्या लक्षात येतं की आपण पण असं मेहंदी वगैरे केलं पाहिजे. त्यानंतर आता इकडे भावना जी आहे ती आनंदीला म्हणत असते की नाही आनंदी, असा हट्ट नाही करायचा, आपण नंतर खाऊयात आईस्क्रीम, चला इथून असं म्हणत इथे बाबा जे आहेत ते भावनाला म्हणत असतात की भावना, तू आणि सिद्धू जरा वेळ गप्पा मारा, मी आणि लक्ष्मी आनंदीला आईस्क्रीम खाऊ घालतो असं म्हणत बाबा आता आनंदीला घेऊन जातात. आणि त्याचनंतर आता इथे भावना जी आहे ती सिद्धूला म्हणत असते की मला ना तुमच्याशी बोलायचंच नाही आहे. पण त्यानंतर सिद्धू म्हणत असतो की खरं तर मला तुमच्याशी आता असं काही बोलायचं नव्हतं, पण तरीही आता तुम्ही आलाच आहात तर बोलतो मग. त्यानंतर ता भावना जी आहे ती सिद्धूला म्हणत असते की हे पहा, तुम्हाला जर माझ्याशी लग्न करायचं असेल तर माझ्या काही अटी आहेत. तर आता सिद्धू बोलतो की काय तुमच्या अटी? तर आता सिद्धू बोलतो की ठीक आहे, सांगा तुमच्या अटी काय आहेत. त्यानंतर आता सिद्धूचे मित्र आता सिद्धूला फोन करतात आणि सांगू लागतात की भावना मॅडमच्या घरी आज मेहंदीचा कार्यक्रम आहे आणि ते एकदम उत्साहात आहेत. तर त्यावेळी आता सिद्धू खूप खुश होतो आणि म्हणतो की म्हणजे माझं नाव आता भावना मॅडमच्या हातावर असणार. तर आता इथे सगळेजण म्हणतात की हो. तर त्याचनंतर आता सिद्धू जो आहे त्या मित्रांना एक प्लॅन सांगतो आणि तसंच करायला सांगतो. त्यावेळी आता ते देखील खुश होतात आणि ते तयार होतात. त्यानंतर आता इकडे भावना जी आहे ती इथे बसलेली आहे आणि सिद्धू भावनाला विचारतो की सांगा मॅडम तुमच्या अटी कुठल्या आहेत. त्यावेळी आता भावना सांगू लागते, म्हणते की माझं लग्न जरी झालं तर आनंदी माझी जबाबदारी आहे. तर त्यावेळी आता सिद्धू बोलतो की ठीक आहे, एवढंच आहे ना, आणि तसंही आपलं लग्न झालं की आपण आनंदीला तिकडे घेऊन जाऊयात. तर त्यावेळी आता भावना आता दुसरी अट सांगते. भावना म्हणते की आता काहीही झालं तरी आनंदी माझी जबाबदारी राहील आणि मला आनंदीसाठी काम करावं लागत होतं आनंदीच्या ट्रीटमेंटसाठी आणि ते मी करणार. तर तर सिद्धू बोलतो की हो, तुम्ही आनंदीसाठी काम कराच, पण आनंदी आता आपल्या दोघांची जबाबदारी असेल, तुम्ही आई आणि मग मी बाबा, आणि त्या त्याचमुळे मीही आनंदीची जबाबदारी घ्यायला तयार आहे. सिद्धू बोलतो की माझंही आनंदीवरती तितकंच प्रेम आहे.
जितकं एखादा बाबा तिच्यावर करेल. तर त्याचनंतर हे ऐकल्यानंतर आता भावनाला खूप बरं वाटतं, पण भावना म्हणते की नाही, तिची जी काही ट्रीटमेंट वगैरे खर्च असेल ते सगळं मीच करणार. त्यानंतर आता सिद्धू बोलतो की ठीक आहे. सिद्धू बोलतो की आणखीन आणखीन कुठली अट? त्यानंतर भावना म्हणते की नाही, माझ्या एवढ्याच अटी आहे. त्यावेळी आता सिद्धू बोलतो की ठीक आहे, मग आता माझी एक अट आहे. भावना बोलते की म्हणजे अजून पण तुमची अट आहे? तर आता सिद्धू बोलतो की हो, माझे फक्त एकच अट आहे की जेव्हा मी तुम्हाला स्माईल करा म्हटलो तेव्हा तुम्ही स्माईल करायची. तर भावना बोलते की ही कसली अट आहे आणि मला हसायला आलं नाही तरी मी कसं हसायचं? तर आता सिद्धू बोलतो की तरीही ट्राय करायचं, मी कधीही तुमच्या चेहऱ्यावर जास्त स्माईल पाहिलीच नाही आणि मला ती स्माईल पाहायची. तर त्यावेळी आता भावना जी आहे ती म्हणते की ठीक आहे, मी प्रयत्न करेन. त्याचनंतर आता इकडे भावना म्हणते की चला आता निघायला हवं असं म्हणत आता सिद्धू आणि भावना दोघेही जण निघालेले आहेत आणि त्याचवेळी सिद्धू जो आहे तो भावनाकडेच पाहत असतो आणि भावनाच्याच आता इथे स्वप्नामध्येच म्हणजे आता भावनाच्याच विचारामध्ये तो हरवलेला आहे. भावना त्याच्या खांद्यावरती डोकं ठेवून मस्त झोपलेली आहे आणि त्याचनंतर आता ते अशा ठिकाणी गेले आहेत जेणेकरून तिथे असं छान रोमॅन्टिक वातावरण होईल असं त्याला दिसून येतं, पण खरं तर असं काहीही नसतं. ते मस्त एकमेकांसोबत टाईम स्पेंड करत आहेत असं त्यांनी दाखवलेलं आहे, पण हे सगळं फक्त फक्त सिद्धूच्या मनात आणि सिद्धूच्या डोक्यात चाललेलं असतं, पण खरं तर असं काहीही नसतं. आता गाडी चालवत असतानाच इथे भावनाचं घर देखील येतं, पण सिद्धूला त्या डोक्यातल्या विचाराने काहीच सुचत नाही. सिद्धू जो आहे तो गाडी पुढे पुढे न्यायला लागतो, तर तेवढ्यातच आता भावना जी आहे ती गाडी थांबवायला सांगते आणि म्हणते की माझं घर आलंय. तर तेवढ्यात तो त्याच्या विचारातून त्याच्या डोक्यातल्या विचारातून बाहेर येतो आणि म्हणतो की काय घर आलं एवढ्या लवकर? अरे यार, म्हणजे घर यायलाच नको होतं सिद्धूला, कारण भावना मॅडम सोबत होत्या म्हणून. त्यानंतर भावना जी आहे ती घराच्या आतमध्ये जाते आणि घरामध्ये गेल्यानंतर तिला कळतंय की आज घरामध्ये मेहंदीचं फंक्शन चालू आहे. त्यानंतर तिकडे सुपर्णा जी आहे ती इथे पूर्वीला कॉल करते आणि कॉल केल्यानंतर मात्र पूर्वीला भावनाबद्दल सांगू लागते. ही भावना सिद्धूच्या आयुष्यात आली नाही पाहिजे, जेणेकरून माझ्या भावाला जसा त्रास झाला, माझ्या फॅमिलीला म्हणजेच माझ्या आईला आणि माझ्या भावाला जसं या भावनाने गिळलं. म्हणजेच पूर्वी इथे विचारत असते की म्हणजे सुपर्णा तुला काय म्हणायचं आहे, तर त्यावेळी सुपर्णा सांगू लागते की या भावनाच्या पत्रिकेत दोष आहे आणि त्यामुळे काहीही घडू शकतं, जसं की माझ्या भावासोबत घडलंय. लग्नाच्या आधीच माझा भाऊ हिच्यामुळे गेलाय, त्यांचा ॲक्सिडेंट झाला, हिच्या पत्रिकेत दोष होता म्हणूनच हे सगळं घडलं आणि माझा त्याच्यावरती विश्वास बसतो. त्यानंतर आता इकडे भावनाच्या घरीच वीणाने आणि आरतीने फंक्शनसाठीच मेहंदीच्या कार्यक्रमासाठी तयारी करून ठेवलेली असते, कारण त्या दोघींना वाटतं की घरात जरासा आनंद उत्साह वाटेल म्हणून त्या तयारी करत असतात. तेवढ्या सिद्धू आणि भावना तिथे येतात. भावना हे सगळं पाहते आणि लगेचच रूममध्ये निघून जाते. पण सिद्धू जो आहे तो आरतीला बाजूला बोलावतो आणि आरतीला सांगतो की हे माझ्याकडून भावना मॅडमसाठी, याच कोणने भावना मॅडमच्या हातावर मेहंदी काढा, मला हे पाहायचं आहे की ती मेहंदी किती रंगते ते. त्यानंतर आरती म्हणते की ठीक आहे असं म्हणत आता ती जाते आणि त्याचनंतर भावना जी आहे ती इमोशनल झालेली आहे. लग्न म्हटलं की तिला जाम टेन्शन येतं. आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.